नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. विजय ताड खून प्रकरणातील प्रमुख सूत्रधार उमेश सावंत हे अखेर न्यायालयामध्ये झाले हजर. माजी नगरसेवक विजय ताड यांच्या खून प्रकरणातील संशयित आरोपी माजी उपनगराध्यक्ष उमेश सावंत हे सांगली येथील न्यायालयात हजर झाले. गेल्या 1.5 वर्षापासून ते फरार होते आणि काल त्यांनी सांगली येथील सत्र न्यायालयामध्ये शरणागती पत्करली. माजी नगरसेवक विजय शिवाजीराव ताड यांचा दिनांक 17 मार्च 2023 रोजी अत्यंत निर्दयी आणि निर्घृणपणे खून करण्यात आला होता. या प्रकरणातील प्रमुख संशयित आरोपी उमेश सावंत हे आहेत आणि हा खून होण्या अगोदर ते जतमधून फरारी झाले होते. या खून प्रकरणातील 4 आरोपींना अटक करण्यात आली होती. दिनांक 17 मार्च 2023 रोजी भर दुपारी अल्फोन्सा स्कूल शेजारी खून करण्यात आला होता. एका अत्यंत धडाडीच्या नगरसेवकाची म्हणजे विजय शिवाजीराव ताड यांची दिवसा ढवळ्या पाठलाग करून गोळ्या घालून डोक्यामध्ये दगड घालून अत्यंत निर्घृणपणे खून करण्यात आला होता. या प्रकरणाची चौकशी सांगलीच्या LCB कडे होती आणि तात्काळ या सर्व तपासाची चक्रे हलवीत चौघांना अटक करण्यात आली होती. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये बबल्या चव्हाण समर्थ कॉलनी जतमध्ये राहणारा असून हा प्रमुख टोळीचा आरोपी असून निकेश मदने हा मिरज तालुक्यातील मौजे डिग्रसचा रहिवासी आहे, तर आकाश वनखंडे हा जत येथील KM high school Jat परिसरात राहतो, तर किरण चव्हाण हा आरोपी कॉलेजच्या परिसरामध्ये राहतो. या चौघांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी उमेश सावंत यांच्या सांगण्यावरून हा खून केला असल्याचे कबूल केले आणि तेव्हापासून उमेश सावंत हे फरारीच होते. पत्रकार परिषदा झाल्या, आंदोलने झाली, आरोप प्रत्यारोप सुद्धा झाले. या खुनाचे नेमके कारण अद्याप सिद्ध झालेले नसले तरीही उमेश सावंत सारखा एक धडाडीचा नेता असून जतच्या राजकारणामध्ये चांगला ओल्ड असणारा हा नेता या खून प्रकरणामध्ये प्रमुख आरोपी असल्यामुळे या खून प्रकरणाकडे संपूर्ण जिल्ह्याचे नव्हे तर राज्याचे लक्ष लागून राहिले होते. आपल्याला जामीन मिळावा यासाठी त्यांनी उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय आणि जिल्हा न्यायालयामध्ये खूप प्रयत्न केले, मात्र त्यांना जामीन मिळाला नाही.
न्यायालयीन आदेशाने पोलीस चौकशी करून त्यांना पुन्हा न्यायालयामध्ये पोलीस कोठडी अथवा न्यायालयीन कोठडी होईल.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.